नाही, उभे राहा.
एक मिनिट.
थोडं मागं सरकून उभं राहा.
अरे यार, मध्ये कसं?
तर इकडं बघा, इकडं बघा.
एक मिनिट हा. एक मिनिट हा ताई. रेडी.
इकडं बघून घेतलं असतं ना हात लावण्यापेक्षा.
थोडं तिकडे.
लो- नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून मला तिसऱ्यांदा उमेदवारी घोषित झाली आणि आज अ, मी अ, नंदुरबारच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये महायुतीचे सर्व नेते, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व कार्यकर्ते आणि मतदारांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज माझा उमेदवारी अर्ज मी दाखल केलेला आहे आणि पूर्ण लोकसभा मतदारसंघातनं मोठ्या संख्येने जनसमुदाय या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी आला आहे. त्यांना अ, त्यांची उपस्थितीमुळे मला नक्कीच खूप अ, उत्साह आणि ऊर्जा मिळालेली आहे. एक सकारात्मक ऊर्जा मला सगळ्या मतदारांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आज फॉर्म भरते. अ, खरोखर अ, आनंद वाटतोय आणि अ, या ठिकाणी मला विश्वास आहे की अ, या तिसऱ्यांदा जी मला उमेदवारी मिळाली लोकसभा मतदारसंघातनं, तर अ, नंदुरबार लोकसभेची जनता ही तिसऱ्यांदा मला या भागाची खासदार म्हणून प्रचंड मतांनी विजयी करेल. अ, माझ्यासोबत आज अ, आमच्या साक्री विधानसभेच्या आमदार आदरणीय मंजुळाताई गावित त्या उपस्थित होत्या. अ, तळोदा शहाद्याचे आमदार आदरणीय राजेश दादा पाडवी उपस्थित होते. अ, शिरपूरचे आमदार आदरणीय काशीराम दादा पावरा उपस्थित होते. आदरणीय भूपेशभाई पटेल उपस्थित होते आणि अ, माझ्या लोकसभा मतदारसंघाचे आमच्या सगळ्यांचे नेते आणि Maharashtra राज्याचे आदिवासी विकास मंत्री आदरणीय नामदार डॉक्टर विजयकुमार गावित साहेब हे देखील आज अ, उपस्थित होते. Maharashtra चे भारतीय जनता पार्टीचे महामंत्री आदरणीय विजयभाऊ चौधरी हे देखील अ, आज माझ्यासोबत उपस्थित होते. माजी आमदार ॲडव्होकेट पद्माकर वळवीजी हे देखील उपस्थित होते. मा माजी आमदार अ, शिरीषदादा चौधरी हे देखील उपस्थित होते. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रियाताई गावित या देखील उपस्थित होत्या आणि विधान परिषदेचे अ, आमचे लोकप्रिय आमदार आदरणीय आमशादादा पाडवी यांच्या देखील प्रमुख उपस्थितीमध्ये आज अ, हा उमेदवारी अर्ज मी भरलेला आहे. आणि यासोबतच अ, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आर पी I, Rashtrawadi या सर्व पक्षांचे, रासप सर्व पक्षांचे पदाधिकारी हे आज माझ्यासोबत उमेदवारी अर्ज भरायला आलेले आहेत.
राष्ट्रवादी होते, पण आजच्या फॉर्म भरण्याच्या काळात ते आलेले होते का आणि आले असेल तर काय नेमकं
कारण निश्चितपणानं सर्व आलेले होते. काहींनी फोनवर सांगितलं, काही अडचणीमुळे त्यांना जावं लागलं बाहेर गावी आणि त्यांनी सांगितलं की आल्याबरोबर आम्ही तुमच्याबरोबर निश्चितपणानं जॉईन होऊ अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि अशा पद्धतीने जे लोकांना वाटत होतं की आपसामध्ये दुफे आहेत, ते दुफे आता या नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये संपलेली आहे आणि तुम्हाला या ठिकाणी हिनाताईंचा विजय आणि मोठा विजय तुम्हाला पुढच्या काळामध्ये बघायला मिळेल.
साहेब, एक काय या सगळ्या याच्यावर प्रतिक्रिया?
महायुतीच्या उमेदवार म्हणून खासदार डॉक्टर हिनाताई यांचा आपण आज या ठिकाणी फॉर्म भरला आहे. फॉर्म भरताना महायुतीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी हजर होते, त्यामुळे महायुतीचा निश्चितपणानं एकजूट या ठिकाणी आपल्याला दिसून येते आहे. आणि आज प्रचंड उत्साहामध्ये आज या ठिकाणी हिनाताईंचा उमेदवारी अर्ज आपण या ठिकाणी दाखल केलेला आहे आणि असा प्रचंड उत्साह आपण पहिल्यांदाच आपल्या या नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये पाहतो आहे. आणि अशा पद्धतीने सर्व एकजुटीने फॉर्म भरत असताना एकीचं प्रदर्शन या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी या युतीबरोबर महायुतीबरोबर असलेले सर्व आमदार या ठिकाणी हजर होते. आदरणीय अमरीशभाई यांचा थोडा त्रास असल्यामुळे अमरीशभाईंनी भूपेशभाईंना या ठिकाणी पाठवलं होतं. जे प्रमुख प्रमुख नेते मंडळी आहेत ते सर्व या ठिकाणी फॉर्म भरायला होते. भूपेशभाई होते, भूपेशभाई होते, त्याच्यानंतर पावरासाहेब होते, शिरपूरमधून मंगलाताई मंजुळाताई होत्या, त्याचबरोबर त्या ठिकाणी दैते बापू होते, त्या ठिकाणी आपले चंद्रेश भैया होते आणि त्याचबरोबर तळोद्याचे आमदार राजेश दादा होते, आमशा दादा होते, आमशा दादांचे चिरंजीव होते, सर्व जिल्हा परिषदचे आमचे उमे उमेदवार राहिलेले पूर्वीचे ते सर्व या ठिकाणी हजर होते. त्याचबरोबर शहादाचे दीपक बापू होते आणि त्यांच्याबरोबर बाकीचे सर्व सहकारीही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी हजर होते. धडगावमधून पण आमचे तालुका अध्यक्ष हिरालाल, त्याचबरोबर त्या ठिकाणी सुभाष पावरा होते, लतीश मोरे होते. अशा पद्धतीने सर्व या ठिकाणी आपल्याला हजर असताना आपण बघितलं असेल. तसेच नवापूरमधून भरतदादा होते, त्यांच्या मिसेस होत्या आणि तिथले सर्व कार्यकर्ते पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हजर होते. आमचे तर पक्षाचे भाजपाचे सर्व पदाधिकारी होते, आमचे महामंत्री राज्याचे विजूभाऊ चौधरी होते, निलेशभाऊ होते. अशा पद्धतीने सर्वांनी या ठिकाणी एकजूट दाखवली आहे आणि आजपासून प्रचाराला जोरात या ठिकाणी सुरुवात केली आहे.
चर्चा होत्या काय चर्चा होत्या की महायुती करायच्या होत्या.
त्याचबरोबर नाही नाही विषय असा आहे की जनरली मुहूर्त आमचं साडेबारापर्यंत होतं आणि त्याच्यामुळे लोकांना वाटलं की यांचं मुहूर्त घालवू, पण जे ज्यांचं गेलेलंच आहे त्यांचं मुहूर्त कुठून येणार आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी प्रदर्शन केलं. आलेल्या सर्व महायुतीच्या लोकांचं मी मनापासून आभारही मानतो आणि प्रामुख्यानं पोंक्षेताई फार घाईघाईत आल्या ताई आणि पोंक्षेताईंनी पण एक या ठिकाणी महायुतीमध्ये आम्ही पण मोठ्या सहभागानं आहोत असं पोंक्षेताई त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी या ठिकाणी पण आलेत, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो.